कार आणि मोटरसायकलच्या धडकेत तरुण ठार. आपल्या मित्रासमवेत स्पोर्ट्स बाईक्सवरून सहलीसाठी आजरा येथे गेलेल्या सिद्धेश विलास रेडेकर, वय वर्ष चोवीस, राहणार कसबेकर पार्क, महावीर कॉलेजसमोर, कोल्हापूर याचा आंबोली आजरा रोडवरील मडलगे गावाजवळ झालेल्या कारच्या आणि मोटरसायकलच्या धडकेत मृत्यू झाला. हा प्रकार रविवारी दिनांक वीस एप्रिल रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. सिद्धेश हा इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. त्याचे वडील नामवंत उद्योजक आहेत. सिद्धेश याला स्पोर्ट्स बाईकचा रायडिंगचा छंद होता. आज सकाळी सहाच्या सुमारास आपल्या मित्रासह चौघेजण स्पोर्ट्स बाईक्सवरून आजरा येथे गेले होते. ते परत येत असताना आंबोली आजरा रोडवर मडलगे गावाजवळ आले असता त्यांच्या बाईकची एका कारला जोराची धडक झाल्याने हेल्मेट घातलेल्या सिद्धेश याचे हेल्मेट उडून डोक्यास मार लागल्याने त्यात तो गंभीर जखमी झाला होता. जखमी सिद्धेश याला उपचारासाठी प्रथम आजरा, नंतर गडहिंग्लज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई वडील, बहीण भाऊ असा परिवार आहे. त्याच्या अपघाताची माहिती समजताच त्याच्या नातेवाईकांनी आणि मित्रपरिवारांनी सी पी आर आवारात मोठी गर्दी केली होती. मनमिळावू असलेला सिद्धेश याचा अशा प्रकारे मृत्यू झाला, त्यामुळे त्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.